पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या तमाम विद्यार्थी मित्रांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, पोलीस भरतीचं जे काही वेळापत्रक आहे ग्राउंडसाठीचं, मैदानी चाचणीचं, तर ते महाराष्ट्रभरामध्ये आता जाहीर करण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही समोर बघू शकतात. तर मित्रांनो, तुमचं ग्राउंड कधी, कोणत्या महिन्यात आणि किती तारखेला होणार आहे त्याबद्दल संपूर्ण माहिती समोर आलेली आहे. प्रत्येक जिल्ह्यावाईज तुमचं ग्राउंड जानेवारीमध्ये होणार का फेब्रुवारीमध्ये का मार्चमध्ये का एप्रिलमध्ये होणार, संपूर्ण जिल्ह्यांची माहिती आता समोर आलेली आहे. तुम्ही पोलीस भरतीचा जर फॉर्म भरलेला आहे तर हा व्हिडिओ तुम्हाला पाहायचा आहे आणि या व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये सांगणार आहे की तुम्ही कुठल्याही जिल्ह्यात फॉर्म भरलेला असू द्या, तुम्ही कोणत्याही जिल्ह्यात फॉर्म भरलेला असू द्या, तुमचं ग्राउंड कधी होणार आहे, किती तारखेला होणार आहे, सगळं मी तुम्हाला डिटेलमध्ये याच व्हिडिओच्या आत सांगणार आहे, सर्व जिल्ह्यांबद्दलची माहिती. आणि जे काही वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे पोलीस भरती ग्राउंडचं, तर ते कोणत्या ठिकाणाचं आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा आहे, प्रत्येक विद्यार्थी व विद्यार्थिनींसाठी, म्हणून सर्वांना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, समोर तुम्ही शारीरिक मैदानी चाचणीचे वेळापत्रक पाहू शकतात. मित्रांनो, आता लागा तयारीला तुमच्या ग्राउंडची वेळ झालेली आहे. आता समोर तुम्ही बघू शकतात हे वेळापत्रक जाहीर करण्यात आलेले आहे. अगोदर याच्यामध्ये जे टाइम टेबल व शेड्यूल देण्यात आलेलं आहे ते मी तुम्हाला थोडक्यात सांगून देतो. त्याच्यानंतर तुमच्या जिल्ह्याचं ग्राउंड कधी होणार आहे, कोणत्या महिन्यात किती तारखेला होणार आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे आणि तुम्हाला अजून किती वेळ शिल्लक आहे आणि हे वेळापत्रक कोणत्या जिल्ह्याचं आहे ते पण मी तुम्हाला सांगतो. आता बघा, शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी याच्यामध्ये कॉलम आणि रो देण्यात आलेले आहे. कॉलम म्हणजे असा उभा आणि रो म्हणजे आडवा. आता बघा, कॉलम म्हणजे या ठिकाणी देण्यात आलेला आहे तक्ता, समोर तुम्ही बघू शकता शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणीची दिनांक, कोणत्या दिवशी तुमची मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप होणार आहे त्याची तारीख, त्याच्यानंतर दिवस कितवा आहे त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर बघू शकता त्या ठिकाणी तुम्ही की शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणीचे ठिकाण म्हणजे मैदानी चाचणी तुमची कोणत्या ठिकाणी होणार आहे हा पत्ता देण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर हजर राहण्याची वेळ किती आहे, किती वाजता तुम्हाला तिथं हजर राहायचं आहे. त्याच्यानंतर प्रत्येक सत्रात बोलविण्यात येणाऱ्या उमेदवारांची संख्या म्हणजे एका शिफ्टमध्ये म्हणजे एका वेळेस किती विद्यार्थ्यांना बोलवलं जाणार आहे हे या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर समोरचा या ठिकाणी देण्यात आलेला आहे कॉलम, उमेदवाराचा तपशील, पुरुष व महिला, माजी सैनिक, खेळाडू, पोलीस पाल्य. आता उमेदवार कोणता आहे त्या ठिकाणी ते देण्यात आलेलं आहे. तर समोर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, पहिल्या नंबरचं मी तुम्हाला सांगतो. या ठिकाणी मंगळवार दिनांक वीस एक वीस जानेवारी दोन हजार सव्वीस देण्यात आलेलं आहे. या ठिकाणी समोरचं तुम्ही बघू शकता दिवस पहिला. त्याच्यानंतर पोलीस मुख्यालय तुकुम या ठिकाणी ॲड्रेस देण्यात आलेला आहे की कोणत्या ठिकाणी तुमचं या ठिकाणी ग्राउंड होणार आहे ते देण्यात आलेलं आहे. तर पाहू शकतात पोलीस मुख्यालय तुकुम चंद्रपूर, सकाळी तुम्हाला पाच वाजता तिथं हजर राहायचं आहे. आता तुम्ही विचार करा, वीस तारखेला तुम्हाला वीस जानेवारी दोन हजार सव्वीसला पाच तारखेला तुम्हाला ज्या ठिकाणी हा ॲड्रेस देण्यात आलेला आहे तिथं तुम्हाला सकाळी हजर राहायचं आहे. तर एका सत्रामध्ये सहाशे विद्यार्थ्यांचं ग्राउंड होणार आहे. त्याच्यानंतर पुरुष उमेदवार या ठिकाणी असणार आहे. त्याच्यानंतर बुधवार दिनांक एकवीस एक दोन हजार सव्वीस रोजी हा दुसरा या ठिकाणी असणार आहे ग्राउंडचा दिवस आणि ठीक या ठिकाणी समोर जे या ठिकाणी देण्यात आलेले ठिकाण तेच ठिकाण असणार आहे. त्याच्यानंतर वेळ आहे पाच वाजता आणि दुसऱ्या वेळेस आठशे विद्यार्थ्यांचं ग्राउंड घेतलं जाणार आहे. याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे दोनशेची वाढ या ठिकाणी केली जाते पुरुष उमेदवार. त्याच्यानंतर तिसरा दिवस असणार आहे गुरुवार, गुरुवार दिनांक बावीस एक दोन हजार सव्वीस आणि ठिकाण पण तेच देण्यात आलेलं आहे. सकाळी पाचचा टायमिंग पण तो, जे विद्यार्थ्यांची संख्या आहे आठशे आणि पुरुष उमेदवार. ठीक आहे. त्याच्यानंतर शुक्रवार दिनांक तेवीस एक दोन हजार सव्वीस हा चौथा दिवस आहे. ठिकाण पण तेच आहे, वेळ पण तीच देण्यात आलेली आहे, हजार विद्यार्थ्यांची संख्या असणार आहे. त्याच्यानंतर समोरचं शनिवार दिनांक या ठिकाणी चोवीसला सुट्टी आहे, त्याच्यानंतर पंचवीसला पण सुट्टी आहे, त्याच्यानंतर सोमवार सव्वीसला म्हणजे या ठिकाणी रिपब्लिक डे, तर तुम्हाला प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी सुट्टी भेटणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर मंगळवारपासून रेग्युलर ग्राउंड चालू होणार आहे. मंगळवार दिनांक सत्तावीस एक दोन हजार सव्वीसपासून ठिकाण, वेळ आणि विद्यार्थ्यांची संख्या पूर्णपणे देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी हा जो तक्ता आहे, हा जो पूर्णपणे वेळापत्रक आहे तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनल Government job gurujiवर भेटून जाईल. महत्त्वाचं म्हणजे तिथं तुम्ही पूर्णपणे पाहून घ्या सुट्टी कोणत्या दिवशी आहे, ग्राउंड कोणत्या दिवशी आहे आणि तिथं तुम्हाला ग्राउंडसाठी जायचं आहे. तर वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. तर हे चंद्रपूर जिल्ह्याचं आहे, चंद्रपूरचं या ठिकाणी वेळापत्रक असणार आहे चंद्रपूरचं. तर सर्व विद्यार्थ्यांना ग्राउंडसाठी बेस्ट ऑफ लक आहे. आतापासून जास्तीत जास्त ग्राउंडची प्रॅक्टिस करा. हे तुम्हाला वेळापत्रक आपल्या टेलिग्राम चॅनल या seven two four eight double nine four six four eight हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे, याच्यावरती तुम्हाला हाय पाठवायचं आहे, याच्यावरती तुम्हाला भेटून जाईल. ठीक आहे. तर हे झालं चंद्रपूरचं वेळापत्रक. जे तुमच्या जिल्ह्याचं ग्राउंड कधी होणार, काय होणार हे मी तुम्हाला समोरच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही आता समजा जळगाव, त्याच्यानंतर धुळे, कोल्हापूर, सातारा, सांगली, नाशिक, जालना, बीड, धाराशिव, छत्रपती संभाजी महाराज नगर, पुणे, सी पी मुंबई, मीरा भाईंदर, तुम्ही या कुठल्याही ठिकाणी अर्ज केलेला जर असेल तर तुम्हाला याची संपूर्ण अपडेट म्हणजे तुमचं ग्राउंड कधी होणार आहे, काय होणार आहे सर्व मी तुम्हाला या ठिकाणी डिटेलमध्ये सांगणार आहे समोरच्या व्हिडिओमध्ये. तारीख पण सांगणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे वार पण सांगणार आहे आणि सोबतच तुम्हाला महिना पण मी डिटेलमध्ये सांगणार आहे, परंतु समोरच्या व्हिडिओमध्ये. तर हे वेळापत्रक आपल्या या ठिकाणी टेलिग्राम ग्रुप आणि व्हॉट्सॲपवरती देण्यात आलेलं आहे, तुम्हाला या ठिकाणी तिथून चेक करायचं आहे. आणि सर्व विद्यार्थी तुमची ग्राउंड आता जवळ आलेली आहे, जास्तीत जास्त ग्राउंड आणि अभ्यासची प्रॅक्टिस करा. I hope video आवडलेला असेल, आवडलेला असेलच विद्यार्थ्यांमध्ये शेअर करा. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढची माहिती बघू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.